वातावरण बदलामुळे चोपडा तालुक्यात साथीच्या आजारांसंबंधी रुग्णसंख्येत वाढ झाल्यानं चोपडा उपजिल्हा रुग्णालयात उपचार घेण्यासाठी रुग्णांची गर्दी दिसून येत आहे चोपडा तालुक्यात सततच्या पावसानंतर कडक उन्हामुळे वातावरणात उष्णता निर्माण झाल्यानं रुग्णसंख्येत वाढ झाली आहे सर्दी खोकला तापाचे रुग्ण रुग्णालयात येत आहेत है। रोजची ओपीडी संख्या ही पाचशेच्या वर गेली आहे रुग्णांनी आपल्याला होणाऱ्या साथीच्या आजारांसंबंधित लक्षणं आणि त्रास होत असल्यास अंगावर न काढता उपचार करून घ्यावेत असं आवाहन उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर यांनी केलंय वातावरण चेंजमुळे आपल्या उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांची संख्येत का वाढ झाली आहे आणि कुठले रुग्ण संख्या तो आहे काय लक्षणं वगैरे काय परिस्थिती वाढतात पावसाळी त्याच्यामध्ये मुख्यतो दाफ साखे खोला तसेच साखरेचे आजार त्याचे रुग्ण मोठ्या प्रमाणात येत आहे तरी सततचं वातावरण बघता आणि ते वातावरणाचा होणारा त्रास बघता सर्व नागरिकांनी विशेष काळजी घ्यायची आहे बाहेर जाताना सत्री वगैरे साखरचा वापर करायचा आहे तसेच अन्न एकदम एक व्यवस्था करते बाहेरचे अन्न वगैरे खाऊ नये तसे सुद्धा ते संरक्षण करावे आणि जर काहीही आजाराची लक्षणं वगैरे आढळल्यास दवाखाना किंवा जिला रुग्ण आहे ते तरी दाखवावे स्वतःहून स्वतःला वगैरे करू नये पण आजार मोठे असू शकतात आपल्याकडे सर्व प्रकारचे आजार आहेत दादा सध्या रुग्ण कुठले येत आहेत तर म्हणजे कुठलं लक्ष न असलेले सध्या तरी ताप सारखे खोकला अंगभोखी आणि साधीचे आजार त्या संबंधित रुग्णांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढत आहेत रोजची ओ पी ओपीडी किती आहे